केंद्र सरकारने अलीकडेच कांदा निर्यात बंदीचा निर्यात निर्णय घेतला. यानंतर देशासह राज्यभरातील कांदा उत्पादक बाजार समित्यांमध्ये सातत्याने दरात घसरण सुरू आहे. दहा ते बारा दिवसांपूर्वी चार हजार रुपये प्रति क्विंटल विकला जाणारा कांदा आज सरासरी अठराशे रुपये प्रति क्विंटल दराने विकला जात आहे. मात्र देशासह महाराष्ट्रात कांदा दरात घसरण झालेली असताना अन्य आशियाई देशांमध्ये कांदा दर दुपटीने असल्याचं पाहायला मिळत आहे. आशियाई देश हा कांद्यांसाठी पूर्णतः भारतात अवलंबून आहे. मात्र एकीकडे कांदा दरात घसरण झालेली असताना नेपाळ, श्रीलंका, मालदीव, बांगलादेशमध्ये कांदा दर दुपटीने वाढले असल्याचं पाहायला मिळत आहे. गेल्या दहा दिवसात नेपाळमध्ये कांदा दरात दर दुपटीने वाढ झाली आहे. दहा दिवसांपूर्वी नेपाळमध्ये शंभर रुपये प्रति किलोने मिळणारा कांदा आता दोनशे रुपये किलोंवर गेला आहे. नेपाळने मागील आर्थिक वर्षात सहा पूर्णांक पंच्याहत्तर अब्ज रुपयांचा एकशे नव्वद टन कांदा आयात केला होता. नोव्हेंबर दोन हजार एकोणीसमध्येही भारताने कांदा निर्यात बंदी करताच किंमत दोनशे पन्नास रुपये प्रति किलोवर गेली होती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.